नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून 30 जूनपर्यंत 10% सवलत देऊन असा एक अध्यादेश आपल्या सन्माननीय आयुक्त कैलास शिंदे साहेबांनी काढलेला होता. हा खूप चांगला प्रशंसन करण्यासारखा त्यांचा जो आदेश होता. परंतु त्या ठिकाणी त्यांनी असंही आदेशित केलं होतं की संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन जीपे किंवा कुठल्याही ज्या टेक्निकली ऑनलाईन लोकांना पेमेंट करता येईल, घरी बसून कुठलाही त्रास होणार नाही. परंतु आज मी वाशीमध्ये सहज एका कामानिमित्त आलं असताना निदर्शनास आलं की लोक साधारण 2-2 तास या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी आजची शेवटची तारीख असल्यामुळे आणि आज वर्किंग डे असल्यामुळे सुद्धा लोक काम सोडून या ठिकाणी आलेले आहेत आणि 1.5-1.5 2 तास रांगेत आहेत. परंतु इथे माहिती पडलं की एरर आहे किंवा त्या ठिकाणी डाउनलोड होत नाही. परंतु एक ठिकाणी आपण सांगतो की सगळी प्रक्रिया चांगली करण्यासाठी, सरळ करण्यासाठी आणि लोकांना त्रास न होण्यासारखी करण्यासाठी आपण ऑनलाईन पद्धत अपलोड. परंतु आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की सदर जी प्रक्रिया आहे, जे कोण अधिकारी किंवा जी एजन्सी हे काम करत आहे त्याच्यावरती कारवाई होणं फार गरजेचं आहे. कारण तुमचे विचार खूप चांगले आहेत, परंतु खालच्या लेवलपर्यंत जी यंत्रणा आहे ती काम करत नाहीत, तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई व्हावी आणि त्यांची इन्क्वायरी व्हावी, जो काय यातले लोकांना त्रास झालेला आहे. धन्यवाद.